नमस्कार, मी सुजाता. Sujata Kitchen Menuमध्ये आज आपण नवरात्री विशेष वरईची भाकरी उपवासाला बनवतोय आपण, तर एकादशीला सुद्धा ही भाकरी बनवू शकतो आपण. वरईची भगर पण बोलतो आपण. तर मस्त अशी भाकरी तुटली जाते, पाहू शकता टम्म फुगली. आणि सोबतच उपवासाच्या भाज्याही बनवतोय दोन. तर हे भाकरीचं पीठ बनवण्यासाठी एक किलो भगर किंवा वरई, त्यामध्ये पावशेर साबुदाणा चक्कीमधून दळून आणायचे. आता राजगिऱ्याची भाजी बनवण्यासाठी एक चमचाभर तेलामध्ये मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, भाजलेले शेंगदाणे परतवून घेऊ आणि राजगिरा तर स्वच्छ धुवून घेतला आणि असं चिरून घेतलं आहे हलका, नुसतं पानं न घेता थोडी कोवळी देठे घेतलेत मी. आणि आता थोडंसं पाणी, तर पाणी घालायची शक्यता नसते पण या ठिकाणी मी थोडी कोवळी देठेही घेतली. तर पाव चमचा मीठ घातला आणि भाजी दोन तीन मिनटं शिजवून घेऊ. तर मस्त अशी भाजी शिजली गेली दोन तीन मिनटामध्ये. तर यामध्ये आता शेंगदाणा कूट एक चमचा आणि एक चमचा ओलं खोबरं घेतलं आहे मी, तर घालून मिक्स करून घेऊन दोन तीन मिनटं वाफवून उपवासाची राजगिरा भाजी नवरात्रीमध्ये बनवण्यासाठी तयार आहे. तर आता बटाट्याची भाजी पाहू. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी तूप घेतलं एक चमचा आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक केली या ठिकाणी. आता दोन बटाटे शिजवलेले बारीक चिरून घेतले आणि ते फोडणीमध्ये घालून घेऊ. मीठ पाव चमचा आणि शेंगदाणा कूट एक चमचा मिक्स करून लिंबू पिळून लिंबू पिळून नुसती खायलासुद्धा ही भाजी मस्त लागते. तर या ठिकाणी आपली उपवासाची राजगिरा भाजी आणि बटाट्याची भाजी मस्त तयार आहे. तर अगदी झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत, रेसिपी नक्की ट्राय करा. भाकरी पाहूया. तर पीठ घेतलं एक मोठी वाटी, थोडं भाकरीला लावण्यासाठी बाजूला काढून घेतलं. तर यामध्ये पाव चमचा मीठ मिक्स करून घेऊ. तर भाकरी या मऊ होण्यासाठी गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे पीठ. त्यासाठी तव्यामध्ये पाणी गरम करून घेतलं तर अर्धी वाटी यामध्ये पाणी घालून घेऊ आणि व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊ. तर भाकरी गरम पाण्यामध्ये मळल्यामुळे भाकरी मऊसूत व्हायला मदत होते. तर वरईची भाकरी किंवा तांदळाची, ज्वारीची कोणत्याही प्रकारची भाकरी थोडी गरम पाण्यामध्ये मळून घेतली म्हणजे ती छानच होते. तर थोडं गरमच होतं पीठ, तर थोडं सुरुवातीला चमच्याने नंतर गरम गरम असं हातानेच पीठ मळून घेतलं.
तर इतर पिठांपेक्षा तांदूळ पीठ, ज्वारीच्या पिठापेक्षा या पिठाला थोडी लवचिकता कमी असते, त्यामुळे थोडं हलकं गरम पाण्याचा हात लावूनच मस्त असं पीठ तीन ते चार मिनटं मळून घ्यायचं आहे मऊसत. मस्त असं पीठ मळलं गेलं आहे. तर छोटा गोळा घेतला पिठाचा मळून आणि या ठिकाणी मी पोळपट घेतलं आहे, तर त्यावर थोडंसं पीठ घालून घेऊ आणि भाकरी हळूवार थापून घेऊ. तर या ठिकाणी पोळपट घेतलं भाकरी थापण्यासाठी. तर नवशिके असेल तर पहिल्यांदा जरी भाकरी शिकत असाल तर पोळपटवर भाकरी बनवायला खूप सोपी पद्धत आहे. मला सुरुवातीपासूनच सवय आहे पोळपटवर, तर मी पोळपटवरच भाकरी थापते. मग त्या कमी असतील भाकरी किंवा जास्त असल्या तरी पटकन होतात भाकरी थापून. तर पातळ अशी भाकरी थापून घ्यायची हळूवारपणे. वरईची भाकरी थापायला थोडी हळूवारपणेच थापायची, कारण या पिठाला थोडी लवचिकता कमी असते इतर पिठांच्या तुलनेत. तर भाकरी मस्त अशी पातळ गोल गरगरीत थापून घेतली मी. तवाही भाकरी थापेपर्यंत गॅस फ्लेम वाढवली होती, म्हणजे तवा चांगला गरम झाला आहे. तर यामध्ये भाकरी घालून घेऊ. तर भाकरी अशी घालून घेतली तव्यामध्ये, व्यवस्थित करून घेऊन आता पाणी लावून घेऊ. तर भाकरी मस्त अशी भाजली एका बाजूने, तर पहा अशी हलते. तर पाणी लावून घेतलं मी, तर एकसारखं सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता पाणी लावल्यानंतर भाकरी खूप वेळ अशीच न ठेवता पटकन पाणी लावल्यावर भाकरी परतवून घ्यायची. तर पाणी लावून घेतलं मी एकसारखं सगळीकडून आणि आता भाकरी परतवून घेऊ. तर जेवढं पीठ चांगलं आपण मळू तेवढ्या भाकरी छान होतात. तर भाकरी अशी परतवून घेतली मी आणि भाजून घेऊ आता. पाहू शकता मस्त अशी पातळ गोल भाकरी बनली. तर आता ही भाकरी भाजली जाते तोवरच दुसरी भाकरी थापून घेते मी. तर गोळा घेतला पिठाचा आणि पोळपाटवर पुन्हा थोडंसं पीठ आणि भाकरी अशी थापून घेऊ. तर सुरुवातीला एका हाताने नंतर दोन्ही हाताने अशी भाकरी आपण थापू शकतो. तर भाकरी भाजत आली तर ही भाकरी आपण अशीच तव्यामध्ये भाजून घेऊ शकतो, हलक्या कपड्याने वगैरे दाबून असे. पण मला अशी भाकरी गॅसवर भाजायची सवय आहे. त्या ठिकाणी मी गॅस दुसरा चालू करून घेतला आणि त्यावर सुरुवातीला खालची बाजूने आता परतवून अशी उलट बाजूने ही भाकरी, तर पाहू शकता मस्त अशी टम्म फुगली गेली.
तर या पद्धतीने भाकरी खूप छान होतात. त्या रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला सर्वात आधी त्यांचे नोटिफिकेशन मिळेल. तर एका बाजूने हवा जात होती तर मी अशी दाबून घेतली पहा, त्यामुळे भाकरी टम्मकन फुगते. तरी वाफ जोरात हाताला लागली तर थोडं भाजण्यात हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे सांभाळूनच भाकरी करायची आहेत. तर ही दुसरी भाकरी होती. याच पद्धतीने मी चार भाकरी बनल्या आपल्या. पाहू शकता मस्त अशी भाकरी आणि दोन उपवासाच्या भाज्याही बनल्यात. तरी भाकरी आणि ही बटाट्याची भाजी आपण उपवासाला एकादशीला बनवू शकतो. तर एकादशीला तरी ही वरईची भाकरी नक्कीच हे पीठ बनवून ठेवलं एकदा दळून तर ऐन घाई गडबडीमध्ये ही भाकरी आपण बनवू शकतो. तर मस्त अशी तुटली जाते, इतकी छान भाकरी बनलीत पहा, टमू फुगल्या होत्या या भाकरी. तर रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता ही भाकरी मऊ राहण्यासाठी असं हॉटपॉट डब्यामध्ये ठेवून द्यायची. ती गरम गरम न ठेवता, गरम गरम ठेवले थोडं पाणी सुटू शकतं, तर हलकी गार करून मग असं झाकण लावून ठेवून द्यायची. तर भाकऱ्या मऊसत राहतात. मग ती ज्वारीची असो तांदूळ असो, थोड्या भाकरी केल्यानंतर हलक्या गार करून गरम गरमच त्या अशा डब्यामध्ये ठेवून द्यायच्या हॉटपॉटमध्ये झाकण लावून, म्हणजे मऊसत राहतात. तर मस्त अशी या ठिकाणी भाकरी उपवासाची वरईची भाकरी, राजगिऱ्याची भाजी आणि बटाट्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.